नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म आता बंद करण्यात आलेले आहेत. तर काय नक्की झालंय की फॉर्म का बंद केलाय, नवीन GR मध्ये काय असं आलंय? तर सहा सप्टेंबरला नवीन GR लॉन्च झालेला आहे आणि त्याच्यामध्ये या सर्व बाबी नमूद केलेल्या आहेत. तर काय आहे त्या GR मध्ये, चला व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून नवीन जे येणारे व्हिडिओचे अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचले जातील.
नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हा तो GR आहे जो गव्हर्नमेंटने लॉन्च केलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबत. दिनांक पाहू शकता सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे हा लेटेस्ट GR आहे. त्यासोबत तुम्ही पाहू शकता संदर्भ जो आहे महिला व बाल विकास शासन निर्णय. तर मित्रांनो जसं की तुम्ही जर पाहिलं असेल ना, आता आपण प्रस्तावना पाहूया. राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषक सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात आली आहे. शासन निर्णय दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत राज्यातील सर्व महिलांना महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा अधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची परवानगी देण्यात आली होती. म्हणजे अकरा जण अर्ज स्वीकारू शकतात असं त्यांनी सांगितलं होतं. अकरा वेगवेगळे जे होते त्यांना आपण ती पूर्णपणे प्रक्रिया जी होती, पोर्टल जे होते ते दिले होते. जसं की सी एस सीवाले सुद्धा अर्ज भरत होते, मोबाईलवरनं सुद्धा आपण अर्ज भरत होतो. तर शासनाने एक नवीन निर्णय काय आणला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिलांना महिलांना जे आहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यासंदर्भातील दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी शासनाने मान्यता दिली होती. तर मान्यता दिल्यानंतरनं जसं की कुणाकुणाला ही मान्यता होती, कोण कोण हे फॉर्म भरू शकत होते, तर बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, C R P, N U L M, M S R L M व एम ए व्ही एम, मदत कक्ष प्रमुख, C M M, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी प्रक्षेपण, ग्रामसेवक तसेच आपले सरकार सेवा केंद्र या अकरा या जे अकरा जण होते यांना पूर्णपणे अर्ज भरण्यासाठी चा म्हणजे संधी दिली होती. या लोकांनी अर्ज भरून घ्यायचे होते, या लोकांकडे पोर्टल दिले होते. तर आता जो नवीन GR आला आहे त्याच्यामध्ये चेंजेस काय करण्यात आलेले आहेत, तर चेंजेस हे करण्यात आलेले आहेत की आता या शासन निर्णयाद्वारे अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यात देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. म्हणजेच बाकी फक्त अंगणवाडी सेविकाच अर्ज भरू शकते, दुसरं कोणीही अर्ज भरू शकणार नाही. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात आपले अर्ज भरले जाणार आहेत. हा मेन GR आहे. तर आता तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्हाला अर्ज भरावा लागणार लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर काही क्वेश्चन असतील ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये टाका आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, आपल्या मित्राला देखील शेअर करायला विसरू नका.